कार्यालयात उशिरा येणाऱ्या लेट लतीफ आणि नियमांचे पालन न करणाऱ्या महापालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी कारवाईचा दंडुका उगारला. महापालिका मुख्यालयातील एकूण 155 कर्मचाऱ्यांपैकी तब्बल 122 कर्मचाऱ्यांवर आर्थिक दंडाची कारवाई करतानाच त्यांना कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आल्या. विशेष म्हणजे अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त, सहआयुक्त आणि विभाग प्रमुखही आयुक्तांच्या कारवाईतून सुटलेले नाहीत. आठवड्याच्या दुसऱ्याच दिवशी मंगळवारी 11 जूनला डॉक्टर पंकज जावळे सकाळी 9:30 वाजता मुख्यालयात हजर झाले. त्यांनी कार्यालयाची तपासणी केली असता अवघे 16 कर्मचारी वेळेत हजर असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी मुख्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच खुर्ची मांडून कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेतली. या झाडाझडतीत तब्बल 122 कर्मचारी राजा महाराजाच्या रुबाबात कार्यालयात येत असल्याचे आढळून आले. यामध्ये अतिरिक्त आयुक्त, सर्व उपायुक्त, सह आयुक्त आणि विभाग प्रमुखही कार्यालयीन वेळा पाळत नसून उशिरा येत असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे आयुक्तांनी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वर्तनाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत उशिरा येणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना 1000 रुपयांचा आर्थिक दंड तसेच कारणे दाखवा नोटिसा बजावल्या. आयुक्तांच्या कारवाईने कर्मचाऱ्यांना धडकी भरली आहे. तथापि या कारवाईनंतरही अधिकारी कर्मचारी कार्यालयीन वेळा पाळतात का हे पुढील काळात दिसून येईल.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.